राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गुटचा मी शहराध्यक्ष आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत जवळपास एकशे वीस लोकांना आम्ही बी फॉर्म दिलेले आहे व अजून गर्दी कमी व्हायला मार्ग नाही, गर्दी लागलेली आहे. लोक त्या बी फॉर्म देण्याच्या करता आम्ही सातत्याने प्रयत्न आमचे सुरू आहे. अजून एक तास बाकी आहे हातामध्ये, तोपर्यंत जवळपास मला असं वाटतं आहे शहरामधले एकशे एक्कावन्न प्रभाग पूर्ण होतील असा माझा अंदाज आहे.
अ, काय वाटतं की जे एबी फॉर्म दिले गेलेले आहेत हे पक्षाचेच संपूर्ण कार्यकर्त्यांना दिलेले आहेत की काही मित्र पक्षाचे आलेत आपल्याकडे आपला स्वभाव बघून तर त्यांना सुद्धा आपण दिले?
तुमचा तुमचा प्रश्नाचा मी समजलो. बघा, ज्या ठिकाणी काही पक्षामध्ये जे अन्याय होतात व चांगले दमदार कॅन्डिडेट असतात जे वर्षभर बिचारे काम करतात त्या पदाकरता, निश्चितच आम्ही चांगले कॅन्डिडेट जर आमच्याकडे आले आहेत, काही आले तर त्यांनासुद्धा आम्ही सन्मान देऊन आमच्या पक्षात प्रवेश करून घेतला व त्यांनासुद्धा आम्ही बी फॉर्म दिलेले आहे.
अ, या कारणाने असं काही झालं का की आपल्यासोबत जुळलेले काही कार्यकर्ते जुने आहेत, नाराजी व्यक्त करण्याचा प्रकार वगैरे?
बिलकुल नाराजी, लो अनेक लोक नाराजी व्यक्त करून गेले, कारण की एका कॅटेगरीमध्ये एकच उमेदवार द्यायचा असतो व सत्तर हजार लोकसंख्येमध्ये एकच आमचा कार्यकर्ता नसतो, अनेक कार्यकर्ते असतात, पैकी एकाला फायनल करते पार्टी. त्यामुळे अनेक लोकांना निराशा ज्यांना होते तर ते निराशाच्या माध्यमातून त्यांचं बाहेर निघते काहीतरी, तर ते आम्ही समजून घेतो. तर ते सहन करण्याची क्षमता नेतृत्वामध्ये असली पाहिजे असं माझं मत आहे.
अ, काय सांगाल तुम्ही अशा कार्यकर्त्यांना की काय ते तुम्हाला सोबत राहतील का, त्यांची नाराजी अ, दूर होणार का?
निश्चितच या वेळेला ज्यांच्यावर अन्याय झाला, एका प्रभागातून दहा लोक मागतात, चारच देऊ शकतो आम्ही, सहावर अन्याय होतो, तर त्यांना आम्ही भविष्यात येणारे जे आता आम्ही सत्तेमध्ये आहोत तर समित्या आहेत, विशेष कार्यकारी अधिकारी आहेत, जे जे शक्य आहे ते आता त्यांना जे देऊ शकलो नाही आम्ही ते ते देण्याचा माझा मानस राहील व मी त्यांना तसा कन्व्हिन्स केलेला आहे.
अ, काय उद्देश राहणार? पूर्ण एकशे एकावन्न सीटा जर लढवत आहोत आपण तर या महानगरपालिकेमध्ये वेगळा काय असा अजेंडा राहणार आहे तुमचा लोकांकरता?
वेगळा अजेंडा असा आहे, जेव्हापासून आम्ही अध्यक्षपद स्वीकारलं, आम्ही कोणाचा कोणाविषयी काही बोलण्यापेक्षा आम्ही काय करू शकतो, आमची रेष रेघा जी आहे ती मोठी केली आम्ही. तुम्ही बघा, दर दोन दिवसांनी आम्ही एक मोठे आंदोलन जनतेच्या समस्या सोडवण्याकरताच राजकीय पक्ष असतो व ते आम्ही सत्तेमध्ये असूनसुद्धा आम्ही ख निरंतर आंदोलनं केलेलं आहे. स्वच्छतेबाबत, एस टी बसबाबत, डॉग्स जो श शहरामध्ये लोकांना त्रास होतो कुत्र्यांबाबत, त्याबाबतीत, लहान मुलं रस्त्यावर भीक मागतात त्याबाबत अनेक प्रश्नाशी जे निगडीत होते, रस्त्याच्या गड्ड्याबाबत, ट्रान्सफर ट्रॅफिकबाबत जे डी सी बीच्या जाऊन आम्ही आंदोलनं केले, हे सर्व जनसामान्यांचे प्रश्न जर सोडवले खऱ्या अर्थाने तर लोकं तुमच्याकडे बघतात, तुमच्या पक्षात येण्याचा ओघ वाढतो व माझ्या इथे हा ओघ वाढला आहे असा याचा मला एक आनंद आहे.
अ, मित्रपक्ष वेगवेगळे लढत आहात तर काय सांगाल की कसं राहणार एक प्लॅनिंग?
आता बघा, मित्रपक्ष निवडणूक लढवायचीच आहे, मित्रपक्षामध्ये कॅन्डिडेट आमोरसामोर आम्ही येऊ तर आम्ही मैत्रीपूर्ण लढती करू सर्व ठिकाणी, कारण की शेवटी वर सत्तेमध्ये आम्ही सोबत आहोत. तिथे विरोध करण्यापेक्षा आम्ही कसे चांगले आहोत, आमचे कॅन्डिडेट उमेदवार कसे चांगले आहे हे सांगून मतं घेण्याचा प्रयत्न करू. गुन्हेगाने काढण्याचा मी कार्यकर्त्यांना आदेश दिलेला नाही. आपलं काम सांगायचं, दुसऱ्या बाबतीत बोल न बोलता आपण कसं पुढे जाऊ शकतो याचा जर विचार केला पक्ष मोठा होईल असं मला वाटतं.
संपूर्ण महानगरपालिकेतल्या संपूर्ण मतदात्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
सर्व मतदारांना मी नम्र विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादा गुट जे आहे, आमचे चुनाव चिन्ह घडी आहे, घड्याळ आहे, घड्याळ निरंतर सुरू राहते व त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचे, नागपूर शहराचे ज्वलंत काही प्रश्न आहे ते सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू असं मी असं करत असताना त्यांनी आम्हाला भरभरून मतं द्यावी असं मी त्यांना आवाहन करतो.